हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. मी शुभांगी तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आमच्या घरामध्ये तुम्हाला प्रचंड सगळ्यांचा गोंगाट जाणवत असेल, हे आवाज येत असेल. सगळी फॅमिली जमा झालेली आहे कारण आज आहे रक्षाबंधन. तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आमच्या शार्वीचा वाढदिवस पण आहे, पहिला वाढदिवस आहे. आज एक वर्षाची ती पूर्ण होत आहे. तर आम्ही सगळे जमा झालेलो आहेत फॅमिली आमच्या कसाऱ्याच्या घरी. शार्वीच्या आत्या आलेल्या आहेत, त्यानंतर तिचे भाऊ दादा हे सगळे आहेत. आणि आता रक्षाबंधनाची तयारी चालू आहे. खूप आवाज आहे, शार्वी रडते. काय झालं? तर आता सगळी रक्षाबंधनाची तयारी चालू आहे, मी तुम्हाला शेअर करते. So stay tuned with us. रडायचं नाही बाबू.
अरे तू ओवाळायचं नाही माझे.
फोकस मार.
ती पण ओवाळणार आहे.
अरे ते तू ठेवली कुठं
तू व्हिडिओ काढतोय का फोटो?
फट्ट.
आई तुम्ही आणल्यात त्या राख्या ना? हा ठीक आहे चालेल. मग मला त्या नको काढायला म्हणून.
अरे तू कुठे ठेवले रे मग रात्री?
हे आमच्या लाडक्या भाच्चीबाई ज्या औरंगाबादच्या आहेत. <laughs> त्यांच्या मम्मीला यायला जमलं नाही म्हणून <laughs> भाची बांधते राखी.
इकडे पाय, इकडं.
जागृती दीदीची राखी बांधून झालेली आहे. तर अशी सगळ्यांची रक्षाबंधनाची सुरुवात झालेली आहे. सगळ्यांच्या घरी हीच हे चालू असेल, धावपळ म्हणा की सगळ्या बहिणींना आपल्या भावांना राख्या बांधायला जायचं असतं आणि तीच सगळ्यांची तयारी चालू असते की आपल्या बहिणींना काय गिफ्ट द्यायचं किंवा काय छान छान ड्रेसेस घेतात, काही साड्या घेतात असे किंवा दुसरे काही गिफ्ट्स घेतात. तर अशी सगळ्यांची तयारी चालू असते आणि आमच्याही घरात तसंच तयारी ही जी आहे ती पूर्ण झाली आणि सगळे आम्ही एकत्र फॅमिली जमा झालो. माझ्या मोठ्या नणंदबाईंना यायला जमलं नाही, मग त्यांनी त्यांच्या मुलीच्या हातून म्हणजेच आमच्या जागृतीच्या हातून राख्या पाठवल्या. औरंगाबादवरून ती आली होती, म्हणजेच आत्ताचं छत्रपती संभाजीनगर. आणि तिकडनं ती आली तिच्या मामांना राखी बांधण्यासाठी. आणि हे मोठे मामा आणि छोटे मामा असे हे दोघेही मामा तिचे, त्यांना तिने ओवाळलं. त्यानंतर जे आमचे अनिकेत आणि बाळा हे दोन आमचे मोठे दादा आहेत, तर मग त्यांना तिने राख्या बांधून घेतल्या. आमच्या घरातल्या ज्या लहान मुली आहेत म्हणजेच शार्वी, शार्वीची ही पहिलीच रक्षाबंधन आहे, तर तीही तिच्या पप्पांसोबत मस्त बघत होती आणि एन्जॉय करत होती. लहान मुलांना इतकं काही समजत नाही, पण ते आपलंच अनुकरण करतात आणि बघतात की हे काय आहे व हा सण काय आहे, तर मग यातूनच ते शिकत असतात. तसंच काहीसं आमच्या नंदिनीचं आहे आणि आमची जी छोटी अनन्या आहे म्हणजेच माझ्या नणंदबाईंची मुलगी, तीही हे सगळं बघून या मुली सगळ्या खुश होत होत्या. त्यानंतर माझ्या सगळ्यात ज्या लहान नणंदबाई आहेत तर त्यांनी पण त्यांच्या दोन्ही भावांना ओवाळलं आणि मुली हे सगळं बघून खूप खुश होत होत्या आणि आम्हीही सगळे खूप खुश होतो आणि एन्जॉय करत होतो. मुलींना तर मस्त छान छान गोड पदार्थ खायला मिळाले म्हणून त्यांना खूप छान वाटत होतं, कारण एरवी आपण लहान मुलांना इतकं गोड पदार्थ देत नाही, पण त्यांना खूप गोड आवडतं लहान मुलांना आणि त्याच्यामुळे त्या जास्त खुश होत्या मुली आमच्या घरातल्या छोट्या छोट्या आणि खूप जास्त मस्त एन्जॉय करत होत्या हे सगळं. हे जे भावा बहिणीचं अतूट जे बंधन असतं हेच या सगळ्यांमधून आपल्याला बघायला मिळतं की प्रत्येक वर्षी बहीण भावाला इतक्या छान पद्धतीने ओवाळते, रक्षाबंधन साजरी करते आणि हा भावा बहिणीचा एक खूप छान असा सण की ज्यामधून आपले लहान मुलं पण आपल्याकडून शिकतात की हे कसं करायचं असतं आणि हे नातं कसं जपायचं असतं आणि हेच आपल्याकडून आपल्या मुलांना शिकायला मिळतं. आम्ही सगळ्यांनी दुपारीच या सगळ्या गोष्टी आवरून घेतल्या, म्हणजे ही जी रक्षाबंधनाची सगळ्यांचं ओवाळणं वगैरे होतं हे दुपारीच आवरून घेतलं, कारण संध्याकाळी वाढदिवस सेलिब्रेट करायचा होता. मग म्हटले ह्या सगळ्या गोष्टी राहून जातील, त्याच्यामुळे आधीच आपण हे आटोपून घेऊ. आणि जेव्हा असं एकत्र घर भरलेलं असतं तेव्हा आपल्याला पण खूप छान वाटतं आणि मन असं एकदम प्रसन्न होऊन जातं की इतके दिवस आपण एकमेकांना भेटत नाही आणि अचानक जेव्हा असं काहीतरी सेलिब्रेशन येतं किंवा असं काही सण वगैरे येतात, बड्डे येतात, तर तेव्हा आपण एक एकमेकांना भेटतो आणि हे सगळे क्षण आपण एकत्र साजरे करतो, तेव्हा खरंच किती छान वाटतं आणि किती आनंद होतो. दरवर्षीप्रमाणे मी माझ्या सासऱ्यांना आणि माझ्या पप्पांना राखी बांधते. तर मग पप्पा रक्षाबंधनासाठी सुद्धा आले होते आणि शार्वीच्या वाढदिवसासाठी सुद्धा आले होते. दोन कारणं होती. तर मग आधी त्यांना ओवाळून घेतलं, त्यांना राखी बांधली आणि त्यानंतर मग माझे सासरे जे आहेत, आम्ही त्यांना दादा म्हणतो, आणि मग दादांनाही राखी बांधून घेतली आणि त्यानंतर त्यांचे आशीर्वाद घेतले. आणि हे मोठ्यांचे आशीर्वाद आपल्याला नेहमीच आपल्या पाठीशी असले की कितीही किती आनंदाची गोष्ट आहे. आणि ही सगळी माझी जी फॅमिली आहे तर ही सगळी माझी, मला वाटते की मला जास्त स्ट्रॉंग करते माझी फॅमिली. आणि त्याच्यामुळे माझ्या मुलींनाही खूप छान इतर सगळ्यांचा सहवास मिळतो आणि यामध्ये आम्ही खूप जास्त खुश आहोत. आणि मला असं वाटतं हे जे सासरच्या मंडळींचं जे प्रेम आहे ना, हे प्रत्येक मुलीच्या नशिबात नसतं. इतकं जीव लावणारे आणि इतके छान माणसं भेटायला ना खरंच नशीब लागतं. इतकं छान सासर मिळायला नशीब लागतं. आणि प्रत्येक मुलीच्या नशिबात हे नसतं. आणि प्रत्येक मुलीलाही हे स्वतःचं बॉन्डिंग सासरच्यांसोबत क्रिएट करता आलं पाहिजे. आणि स्वतः सून न होता एक मुलगी म्हणून आपल्या सासरच्यांमध्ये मिक्स होता आलं पाहिजे असं मला वाटतं. तर असंच माझ्या नणंदबाईंसोबत पण मा माझ्या तीन नणंदबाई आहेत. दोन माझ्यापेक्षा वयाने मोठ्या आहेत आणि एक माझ्याच वयाच्या आहेत, ज्या सगळ्यात लहान नणंदबाई आहेत. तर आमचं बॉन्डिंग खूप छान आहे आणि आम्ही जेव्हाही एकत्र सगळ्याजणी भेटतो तेव्हा आम्ही एकदम मैत्रिणीसारखं राहतो. आणि ज्या माझ्या मोठ्या नणंदबाई आहेत तर त्यांच्या मुली आणि मी, म्हणजे माझ्या मोठ्या मोठ्या दोन भाच्या आहेत, त्यांच्यासोबत पण माझं बॉन्डिंग खूप छान आहे. त्याच्यामुळे आम्ही जेव्हाही एकत्र भेटतो सासरकडची फॅमिली, तेव्हा खूप धमाल करतो, खूप मजा करतो आणि खूप छान वाटतं की इतकी छान सगळी फॅमिली आहे. तर त्याच्यामध त्याच्यामुळे मन इतकं रमून जातं. आणि जेव्हा असे काही सण येतात किंवा काही असे बड्डे सेलिब्रेशन्स येतात तेव्हा जेव्हा आम्ही एकत्र सगळ्याजणी जमतो तर तेव्हा आमची खूप धमाल असते आणि खूप मजा असते. त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक मुलीला आपल्या सासरच्यांसोबत इतकं छान बॉन्डिंग क्रिएट करता आलं पाहिजे की ती एक सून न राहता एक मुलगी म्हणून राहता आलं पाहिजे, की जेणेकरून आपलं सगळ्यांशी नातेसंबंध जे आहेत ते इतके छान टिकतील आणि इतके छान पद्धतीने आपण आपल्या नातेवाईकांमध्ये वावरू शकू आणि आपल्या नातेवाईकांमध्ये आपल्याला तितकीच रिस्पेक्ट आणि मान मर्यादा मिळेल. आणि आता इकडे माझी पुतणी आहे, म्हणजेच आमची दर्शना, तर तीसुद्धा तिच्या नानांना राखी बांधते आहे आणि त्यांचं औक्षण करते आहे.
तर आता आमचं रक्षाबंधन सेलिब्रेशन झालेलं आहे. फॅन चालू आहे, फॅनचा आवाज येईल. <laughs> इकडे बाई आहेत, बाई पण आलेल्या आहेत आणि छान वाटतंय सगळं. बर्थडे पण आणि असं रक्षाबंधन सेलिब्रेशन पण मस्त झालं. आणि आता डेकोरेशन वगैरे करायचं काम चालू आहे आणि सात वाजत आलेले आहेत, म्हणजे पावणे सात वगैरे झालेत. आमचं सगळं आवरायचं बाकी आहे. शार्वीची झोप पण पूर्ण झालेली नाहीये. बघू, किरकिर करायला नको तिने, कारण नेहमीच आहे तिचं. जेव्हा सगळे असे जमतात, तिला कोणी घ्यायचा जरी प्रयत्न केला तरी ती खूप जास्त रडायला लागते. आणि असं सगळं चालू आहे. आणि भाऊ तिकडनं कल्याणवरून निघालाय, तर त्याला पण अजून यायला जरा वेळ लागेल. तोपर्यंत इकडे डेकोरेशनचं काम वगैरे कंप्लीट होऊन जाईल. आणि शार्वीची पण थोडीशी झोप काढून घेते, म्हणजे ती किरकिर होणार करणार नाही, क्रँकी होणार नाही जास्त. सो चला, जसा वाढदिवस सेलिब्रेशनला स्टार्ट होतंय तसं मी तुमच्यासोबत सगळं शेअर करते. So stay tuned with us. तर असं आमच्या घरातले जे सगळे मोठी मुलं आहेत, म्हणजे अनिकेत, साहिल, त्याच्यानंतर दर्शना आणि जागृती, हे चौघं होते. सोबत त्यांची एक फ्रेंडही आली होती आणि हे दोघंजणं फ्रेंड्स आले होते जे, तर ते त्यांनी सगळ्यांनी मिळून क्रिएटिव्ह माइंडवाले सगळे हे मुलं आहेत न्यू जनरेशनचे. तर मग त्यांनी ठरवलं की आपण घरीच असं छान मस्त डेकोरेशन करू आणि त्यांनी हे सगळे फुगे वगैरे फुगवून घेतले आणि असं छान पद्धतीने डेकोरेशन करायला सुरुवात केली. आणि साहिल जो आहे जो तो नेहमी असे डेकोरेशन्स करत असतो, तर त्याला भरपूर आयडियाज आहेत या डेकोरेशन्सच्या. तर मग त्यांनी बॅनर वगैरे मस्त पिल्लूचा बनवून आणला होता आणि तो ते मध्ये लावणार होते. बाजूने हे सगळं फुग्यांचं डेकोरेशन्स ते करणार होते. आणि जागृती, दर्शना या सगळ्या त्यांना मदत करत होत्या फुगे वगैरे फुगवण्यासाठी. मग त्या मशीन वगैरे घेऊन फुगे फुगवत होत्या. सोबत त्यांची मजा मस्तीही चालू होती बरीच. आणि सोबत माझंही असं थोडंसं त्यांच्यासोबत मस्करी आणि गप्पा गोष्टी चालू होत्या आणि असं करत आम्ही छान मस्त डेकोरेशन करून घेतलं. तोपर्यंत माझ्या शार्वीची झोपही पूर्ण झाली आणि बाकी आमच्या तयाऱ्या वगैरे आवरायच्या बाकीच होत्या. मग म्हटले हे सगळं पटपट आवरून घेऊ आणि बाकी पाहुणे मंडळी पण जमा व्हायला सुरुवात झाली होती. मग त्याच्यामुळे जरा घाईघाई हे सगळं आवरायला घेतलं. सो अशी मस्त धावपळ, दंगामस्ती आजच्या दिवसाची ही जी दुपार आणि थोडीफार संध्याकाळचा वेळ मी जो दाखवला, तर हा मी फक्त एका पार्टमध्ये तुम्हाला दाखवते आहे. म्हणजे जे बड्डे सेलिब्रेशन आहे ते जर मी याच व्हिडिओमध्ये ॲड केलं तर व्हिडिओ खूप जास्त मोठा होऊन जाईल. मग त्याच्यामुळे मी हे असे पार्ट करते आहे की हे या पार्टमध्ये मी हाफ सेलिब्रेशन जे टाकलेलं आहे रक्षाबंधनचं आणि त्याच्यानंतर जे बड्डे सेलिब्रेशन आहे ते मी दुसऱ्या पार्टमध्ये ॲड करणार आहे. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आणि पुढचा नेक्स्ट व्हिडिओ, बड्डेचा व्हिडिओ बघण्यासाठी please stay tuned with us and thank you for watching. Bye bye.